की बाबाजी शेठ काळे विरुद्ध दिलीप मोहिते पाटील अशी लढत होणार आहे, कसं पाहता या निवडणुकीकडे?
या तालुक्याचे जवळपास अण्णांनी 35 वर्ष अण्णांनी काम केलेलं आहे. आता आमच्या गावामध्ये 35 वर्षामध्ये आत्तापर्यंत अण्णांसोडून कुणीही विकास नाही केलेला. त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये आणि हा जो आता आमचा रोड आहे, ह्या रोडला अण्णांनी 18 कोटी रुपये टाकलेत. गावामध्ये आमच्या 700 मतदान आहे, परंतु एवढा मोठा निधी आज अण्णांनी आमचं ग्रामदैवत भैरवनाथाचं मंदिर असेल, हनुमान महाराजांचं मंदिर असेल, गावामध्ये अंतर्गत रस्ते असतील, वाड्या वस्तीवरती डिपे असतील, जी जी काही ही कामं आहेत ही अण्णांच्या मार्फत झालेली आहेत. तुम्हाला एक सांगतो मी, स्वर्गवासी सुरेश गोरे आमदार होते त्यावेळेला कॅनल आमचं बऱ्यापैकी गाव आहे कॅनलच्या उपजीविकेवरती आहे. कॅनलला जर पाणी आलं तर विहिरींना पाणी येतं. आणि अण्णा त्यावेळेस आमदार नव्हते तर त्यावेळेस तिथं पोलीस बसायचे त्या गेटवरती आणि पाणी सोडलं जात नव्हतं. परंतु अण्णा आमदार झाल्याच्यानंतर तिथं अण्णांनी एक फोन केला की खाली लगेच आवर्तन सोडलं जातं आहे आणि ह्या भागामध्ये आमचं सगळं पाणी वगैरे व्यवस्थित येते. त्याच्यामुळं आमच्या गावामधली जनता आणि ह्या पूर्वपट्ट्यातली जनता ही अण्णांच्या पाठीमागं 100 ठामपणे उभी आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीचं आमची लोक अण्णांना लीड देतील.
बाबाजी शेठ काळे यांचं आव्हान आहे त्यांच्यासमोर, याच्याकडे कसं पाहता?
आता कसं आहे, प्रत्येक गावामध्ये दोन पार्ट्या असतात, इकडची तिकडची पार्टी असते, पण आमची जी ही पूर्वपट्ट्यातली जी जनता आहे ती अण्णांच्या पाठीमागे आहे. आता राहिलं बाबाजी काळे, आता हे 2 महिने 3 महिन्यापासून थोडे ह्या प्रक्रियेमध्ये त्यांनी बस वगैरे लोकांना देवदर्शन केले, परंतु अण्णा जवळपास 20-25 वर्ष अण्णा तेच काम करतात आहे. आणि यांना इलेक्शन आलं विरोधकांना की मग कुठं बस, कुठं काय साड्या वाट, कुठं काय वाट. आता तुम्ही मला सांगा की आमचा जो STचा प्रश्न असेल तो अण्णांनी मार्गी लावला आहे, आमचा हा रोडचा प्रश्न अण्णांनी मार्गी लावला आहे, आमचं जलजीवनची आत्ता जी स्कीम आहे ती अण्णांनी मार्गी लावली, आमची ग्रामपंचायत इमारत अण्णांनी बांधून दिली, आमचं ग्रामदैवताचं मंदिराला 15 लाख रुपये त्याला दिले, हनुमान महाराजांच्या मंदिरासाठी अण्णांनी 15 लाख रुपये दिले, इथं बौद्ध विहार आहे त्याला अण्णांनी 10 लाख रुपये दिले, म्हणजे गावामध्ये RO filter अण्णांच्या माध्यमातून आला आहे. म्हणजे ही जी विकास कामं आहे, एक असा आपल्या तालुक्यातला नेता आहे की त्याला तळागाळातले आणि आमच्या गावातले रोड रस्ते कुठं काय ह्या अण्णांना छोटे छोटे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तसे बाबाजी काळ्यांना ह्या गोष्टी काय माहिती आहेत? त्यांना अजून त्यांना आपल्या तालुक्याचा एवढा काय माहिती नाही आहे. पण अण्णा कुठल्याही आज आमचं शेवटचं टोकातलं गाव आहे सिद्धेगावान, तरी अण्णांना एवढं मोठं आज जवळजवळ 20-25 कोटीचा निधी अण्णांनी आमच्या छोट्याशा गावामध्ये टाकला आहे. म्हणजे बघा, गावामध्ये 20 कोटीचा निधी टाकलाय. मतदान आमचं 650 700, 3-3.5 लाख रुपये मानसी एवढं अण्णांनी या ठिकाणी निधी टाकलेला आहे. त्याच्यामुळं 100% आमची जनता आणि आमचं गाव, आता आमच्या गावामध्ये दोन पार्ट्या आहेत, पण आमच्या दोन्ही पार्ट्या एकत्र होऊन अण्णांच्या पाठीमागं उभ्या आहेत.
खरं तर काही लोकांचा अंदाज घेत असताना, म्हणजे मतदारांचा कल जाणून घेत असताना आम्ही खूप फिरलो khedalandividhansabha मतदारसंघामध्ये, तर असं म्हटलं गेलं की 19ला म्हटले होते की मी शेवटची निवडणूक आहे, ह्यावेळेस संधी द्या. आणि मग आता असं बोलतात लोक की मग आता कशाला संधी पाहिजे, कशाला?
कसं आहे माहिती आहे का, शेवटी तो त्यांचा निर्णय होता, परंतु आम्ही स्वतः जवळपास आम्ही जवळजवळ 300 कार्यकर्ते अण्णांकडे गेलो होतो की आम्हाला माहिती आहे जर आपला खेड तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर तो अण्णांच्या माध्यमातून होईल. आणि हे काय नेत्याच्यावरती नसतं, हे सगळं कार्यकर्त्यांच्यावरती असतं. म्हणून त्यांनी नाही ठरवायचं, हे जनतेने ठरवलेलं आहे. जरी त्यांची इच्छा होती की आता बास माझं वय झाले, परंतु हे आम्हाला आता इथून पुढची इलेक्शन नाही लढायची, परंतु हे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने ठरवलेलं आहे. आता याच्यामध्ये काय होतंय सर की एखाद्या माणसाने कधीच अण्णांना मतदान नाही केलेलं, तो सुद्धा म्हणतो की अण्णांनी शब्द दिला होता, पण त्याला अधिकारच नाही, तो त्याला तो अधिकार नाही, अधिकार आम्हाला आहे, कारण आम्ही अण्णांच्या पाठीमागं उभे राहिलो आणि इथून पुढच्या काळामध्ये अण्णांच्या पाठीमागेच आम्ही उभे राहणार आहेत.
काय सांगाल, आता निवडणूक आलेली आहे विधानसभेची, 8 ते 10 दिवसच, 8 ते 9 दिवस राहिलेत फक्त मतदानाला, आजची 11 तारीख आहे, कशी होईल लढत?
अण्णांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर अण्णांच्या कारकिर्दीचा अगोदरच्या जर आमच्या शिद्देगावांचा चेहरा मोहरा पाहिला आणि त्याची पार्श्वभूमी पाहिली तर अतिशय गैरसोयीचं गाव होतं. कारण तालुक्यातलं कोपऱ्यावरचं गाव असल्याकारणानं ह्या गावाकडं पुढारी नेते लोकांचं लक्ष कमी होतं. रस्ते पाहायला गेले तर खडीकरणाचे होते, पाण्याची गैरसोय होती. आमच्या नदीला खड्डे खोदल्या जायचे, हौद गाडल्या जायचे आणि त्याच्यातनं पाणी काढून आमचं गाव पाणी पिलेलं आहे. तर विषय कसा आहे, अण्णांच्या कारकिर्दीचा अगोदरचा गाव पाहिला आणि आत्ताचा गाव पाहिला तर जमीन आसमानाचा फरक आहे म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. अण्णांनी रस्त्यांच्या सोयी केल्या, पाण्याची सोय केली, लाईटची सोय केली, अशा एक ना अनेक अनेक गोष्टींच्या किंवा अनेक कामं अण्णांनी केलेली आहेत आमच्या गावासाठी. तुम्हाला सांगतो, अण्णा म्हणजे आमच्या गावासाठी एक खूप मोठे आश्रयदाते आहेत. मी पाहिला तसा कट्टर शिवसेनेचा माणूस होतो, खरं बोलायला प्रामाणिक बोलायला अडचण नाही, पण वरची जी नेते मंडळींची विस्कळीतपणा पाहिला आणि माझं मन कुठंतरी खिन्न झालं. अरे मी शिवसेनेचा मावळा आहे, शिवाजी महाराजांचा मावळा आहे, माझ्या रक्तात शिवसेनेचं रक्त खेळतं आहे, पण ही काय नेत्यांची अशी इकडलं तिकडं, तिकडलं इकडं, ह्या पक्षातून सोडणं त्या पक्षात जाणं. नंतर मी माझ्या मनाशी खूणगाठ बांधली की मला कुठला पक्ष नको आहे, मला कुठला नेता नको आहे, जो काम करेल तो माझा नेता. आणि त्यानंतर मी अण्णांचा कट्टर झालो.
आणि अण्णा आमच्या गावात दोन पार्ट्या नक्कीच आहेत, त्याच्यात काय वावगं नाही. पण आज आज मी पहिल्यांदा अण्णांच्या प्रचार सभेला आलेलो आहे. मी राहायला ऑलरेडी गाव सोडून वाघोलीला आहे. माझं काही का म्हणजे कुठलाही कार्यक्रम असला तर गावात येणं जाणं असतं. आणि माझा कालच वाढदिवस होता उमेश शेठ मोरे यांचा आणि माझा, त्यानिमित्ताने माझं गावात येणं झालं. खूप सुंदर पद्धतीने आयोजकांनी नियोजन केलं होतं. छान वाढदिवस झाला. आणि मला त्यावेळी आमचे बाळासाहेब असतील अध्यक्ष, <clears throat> sarpanch परिषदे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत, ते म्हणले की बाप्पू उद्या असा असा विषय आहे, आपल्याला अण्णांची प्रचारसभा यायचं आहे. दौलत शेठ मोरे असतील, उमेश शेठ मोरे असतील, धनाजी दावत्रे असतील, मी त्यांना आवडीने धनुभाऊ म्हणतो. <clears throat> आणि मला कार्यक्रमाला हजर राहावं लागलं. मी आलो कार्यक्रमाला, पण जो पहिला चेहरा मोरा होता गावचा त्याच्यात खरोखर जमीन आसमानाचा फरक आहे. अण्णांनी खूप मोठे गावावर अण्णांचे उपकार आहेत आणि खूप मोठं अण्णांचं आमच्या गावासाठी तरी कार्य थोर आहे. 2 टाईम ST चालू केली अण्णांनी, रस्ते डांबरीकरण केलेत, पाण्याच्या सोयी केल्यात. आत्ता जवळजवळ 18 कोटीचा निधी, आमचं गाव छोटंसं आहे, 600 मतदान आहे, 650, 600, 650, एवढ्या छोट्या गावात, एवढ्या छोट्या मतदानाच्या गावात अण्णांनी 18 कोटीचा निधी टाकलेला आहे. असला माणूस शोधून सापडणं शक्य आहे. म्हणून मी शिवसेनेचा असताना पक्षांतर केलेलं आहे, राष्ट्रवादीत आत्ता गेलेलो आहे. पूर्वीच्या काळी मी शिवसेनेचा माणूस कट्टर, पण आत्ता ह्या निवडणुकीपासून किंवा आमची ग्रामपंचायत झाली त्यानंतर माझ्या डोळ्यासमोर खरे चेहरे आले. खरं कोण, खोटं कोण, सरळ मार्गी विचार कोणाचे, आढीचे विचार कोणाचे, गावगुंडीचे विचार कोणाचे. आणि मी बाळासाहेबांचा, दौलत शेठचा, धनुभाऊचा आणि उमेश शेठचा, वाल्मिक आबांचा सच्चा कार्यकर्ता झालो. मला कुठल्याकडनं कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही आहे. मला फक्त माझ्या गावचा जो सर्वांगीण विकास करेल आणि माझा गाव सुधारेल तो माझा आणि मी त्याचा, आणि गाव माझं, गाव माझं, मी एक कुटुंब आहे असं समजतो. पण अण्णा आता समोर ऐकायला नाही, तुम्ही माझी मुलाखत घेता, ही उद्या मीडियासमोर मुलाखत जाणार आहे.
पोहोचेल पोहोचेल.
पण अण्णा हे आमच्या गावासाठी आश्रयदाते म्हणलं तरी कुठलंही त्याच्यात वेगळं आणि वावगं ठरणार नाही.
वरती पक्षफुटीचा काय परिणाम होईल का? एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, एक दादांची आणि एक साहेबांची, त्याचा काय परिणाम झाला?
तेव्हा सर्वसामान्य माणसांचा विषय असा असतो, कितीही पक्ष फुटू द्या, कुणी कुठं जाऊ द्या, कुणी कुठं जाऊ द्या, त्या माणसाला त्या पक्षफुटीशी किंवा मोठ्या नेत्या पुढाऱ्यांशी काही घेणं देणं नसतं. जो माझं काम करेल, जो माझ्या गावाचं काम करेल, जो माझ्या गावाचा सर्वांगीण विकास करेल, मी त्याचा आणि तो माझा, एवढंच हा सर्वसामान्य मतदाराचा विषय आणि हेतू असतो. ह्याच्या पलीकडे असू नये, ह्या वैयक्तिक मताचा मी माणूस आहे की ह्या पलीकडे कोण नाही व्यक्तीचा कोणताही हेतू असू नये की जो आपला विकास करेल, आपलं काम करेल, तो आपला आणि आपण त्यांचे, बाकी त्याच्यात काही विषय नाही.
बाजार समितीला आमदार मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात जे संचालक निवडून आले तेच त्यांना सोडून गेले, म्हणजे 3 संचालक फुटले आणि बाजार समितीमध्ये मागच्या काही महिन्यामध्ये परिवर्तन झालं, तर याचा काही परिणाम इकडं विधानसभेच्या निवडणुकीला जाणवेल का?
साहेब, कसं आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, हर एक माणसाचे विचार वेगळे आहेत. प्रत्येक देवाने माणूस घडवताना वेगळा घडवलेला आहे. कोण इमानदारी राखतो, कोण बेइमानी होतो इमानाशी. पण मी रक्ताचा इमानदार आहे, माझ्या रक्तात कुठलाही बेईमान नाही. ग्रामपंचायतीच्या आत्ता झालेल्या इलेक्शनला शेजारचा माणूस माझ्याकडे मत मागायला आला होता आणि उमेश शेठ आले होते, मनोज शेठ मोरे आले होते. मी डायरेक्ट या लोकांना सांगितलं, कापला तरी बाप्पू तुम्हाला मतदान करणार नाही आणि मी ह्या पॅनेलला मतदान केलं नाही. आत्ता ज्या मी पॅनेलमध्ये पक्ष प्रवेश केला आहे त्या पॅनेलला मी मतदान केलं नाही. अशी भरपूर अण्णांचे कितीतरी कट्टर समर्थक आहे की त्यांना वरल्या संचालक कुठं गेले, मंत्री कुठं गेले, मुख्यमंत्री कुठं गेले, ह्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. फक्त माझं काम, माझ्या गावचं काम आणि प्रत्येक माणूस त्या विचाराचा असावा. ही मी ह्या विचाराचा मी माणूस आहे. आणि आज मी ह्या मंडळींशी माझं थोडं लेट संपर्कात आलो. कधी काळी जर लवकर संपर्कात आलो असतो तर माझी दिशा आणि दशा वेगळी असती.
एक शेवटचा प्रश्न फक्त, येत्या 23 नोव्हेंबरला विजय हा महायुतीचा असेल की महाविकास आघाडीचा असेल?
येत्या 23 तारखेला विजय ह्या अण्णांचा असेल, मला एवढंच सांगायचे. याच्या पलीकडे मी दुसरं सांगू शकत नाही आणि महायुतीचाच असेल.